खेड तालुक्यातील पाईट येथील रौंधळवाडी परिसरातील जमीन गट नंबर 251 मधील 86 गुंठे क्षेत्र लाटण्यासाठी मूळ जमीन मालक व्यक्ती मयत असताना त्यांना जिवंत दाखवून त्यांच्या जागी त्याच नावाचा दुसरा तोतया माणूस उभा करून जमिनीचा व्यवहार करण्यात आल्याची धक्कादायक घटना खेड तालुक्यामध्ये घडली आहे. या प्रकरणी मीरा गुलाब सोनवणे, वयवर्ष 60, राहणार पाईट, तालुका खेड या महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून एका बड्या बिल्डर्स तब्बल 12 जणांच्या विरोधात mahalunge MIDC police ठाण्यात सोमवारी दिनांक 9 रोजी रात्री उशिरा फसवणुकीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झालेल्यामध्ये बिल्डर पोपट मारुती घनवट, मूळ राहणार पाईट, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्यासह 4 महिला आणि 7 पुरुष अशा 12 जणांवर वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मीरा गुलाब सोनवणे यांनी mahalunge MIDC police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे वडील गुलाब जयराम सोनवणे यांच्या मालकीची रौंधळवाडी पाईट, तालुका खेड येथील जमीन गट क्रमांक 271 या ठिकाणी 86 गुंठे क्षेत्र हे पोपट मारुती घनवट यांनी सदरचे मिळकत हडपण्याच्या उद्देशाने मूळ मालक शंकर मारुती रौंधळ, राहणार चिखलगाव, 1997 साली मयत झाल्यानंतर त्यांच्या जागी समान नावाचा शंकर मारुती रौंधळ, राहणार रौंधळवाडी पाईट, तालुका खेड यास उभे करून त्याच्याकडून स्वतःच्या नावे साठेखत आणि कुलमुखत्यारपत्र लिहून घेतले व सदर कुलमुखत्यारपत्राच्या आधारे वेगवेगळ्या व्यक्तीच्या नावे दस्त करून अखेरीस पोपट घनवट याने आपल्या कंपनीच्या नावे सदरची जागा करून घेतल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये खेड तालुक्यातील काही नामांकित एजंट मंडळींचा देखील समावेश आहे. मात्र पोलिसांनी त्यांना अटकेची कारवाई सुरू केल्यानं आताच त्यांची नावे जाहीर करण्यास असमर्थता दर्शवली आहे. दरम्यान mahalunge पोलिसांत दाखल झालेल्या या गुन्ह्यानंतर बोगस व्यवहारांच्या अनेक घटना समोर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर mahalunge POLICE याबाबतचा अधिक तपास करत आहेत.